नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजच आपल्या देशाच्या संसदेचं पावसाळी अधिवेशन संपलं आणि त्या अधिवेशनातलं रेकॉर्ड ब्रेक निम्नतम दर्जाचं काम बघितल्यानंतर ह्या देशातल्या लोकांचा लोकशाही व्यवस्थेवरती विश्वास का राहावा, म्हणजे त्यातल्या आयुधावरती. लोकशाही व्यवस्था आहे म्हणूनच समाज चाललेला आहे, याबद्दल काही दुमत नाही. पण जे सभागृह, लोकसभा आणि राज्यसभा हे लोकांच्या भल्यासाठी चालावीत अशी अपेक्षा असते, त्या सभागृहातलं इतकं निम्नतम दर्जाचं काम बघितल्यानंतर आपण लोकप्रतिनिधींना का निवडून देतो आणि सत्ताधारी घटक पक्ष आणि विरोधी पक्ष हे एकमेकावरती कुरघोडी करण्याच्या प्रयत्नामध्ये काय करतात आणि मग काय होतं आहे त्याचं हे उदाहरण आहे. बघा, भारतीय संसदेच्या दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनाची कामगिरी अत्यंत कमी राहिली आहे. हे अधिवेशन एकवीस जुलै ते एकवीस ऑगस्ट ह्या काळात चाललं, ज्यात लोकसभेनं नियोजित एकशे वीस तासापैकी, मी हा शब्द पुन्हा वापरतो, लोकसभेनं नियोजित एकशे वीस तासापैकी फक्त सदोतीस तास म्हणजे सुमारे एकतीस टक्के काम केलं आहे. म्हणजे शंभरपैकी एकतीस टक्के गुण ह्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनातला अधिवेशनात लोकसभेनं मिळवले आणि राज्यसभेनं त्यांना अलॉट केलेले जे एक्केचाळीस तास पंधरा मिनिटं होती त्यात त्यांनी केवळ अडतीस पूर्णांक आठ टक्के एवढं काम केलं. हे आकडे P R S legislative research आणि सरकारचा जो रिसर्च आहे त्यातनं, म्हणजे सरकारची जी आकडेवारी आहे त्याच्यातनं दिसत आहेत. आता याच्यामध्ये लोकसभेची उत्पादकता केवळ एकोणतीस टक्के आणि राज्यसभेची केवळ चौतीस टक्के आहे. याचं मुख्य कारण काय, तर नेहमीप्रमाणे विरोधी पक्षावरती सत्ताधारी आरोप करणार की विरोधी पक्षांच्या वारंवार होणाऱ्या विघ्न आणि निर्द निदर्शनामुळं अधिवेशनाचा बहुतेक वेळ वाया गेला, तर खास करून S I R special intensive revision जे बिहारमध्ये सुरू आहे त्याच्यामुळं आणि ऑपरेशन सिंदूरमुळं हे सगळं घडलं असं विरोधी पक्षावरती सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे. आणि इकडे विरोधी पक्ष म्हणणार की सत्ताधाऱ्यांना संसदेमध्ये चर्चा करण्यात काही स्वारस्य राहिलेलं नाही आहे आणि म्हणून मग ही आकडेवारी जेव्हा इतकी लो येते, जी निचांकी येते, त्यानंतर मग प्रश्न पडतो की हे ही सगळी सभागृह असायला कशाला हवी आहेत. अधिवेशनात काही महत्त्वपूर्ण गोष्टी होणं अपेक्षित होतं. लोकसभेत चौदा विधेयकं सादर झाली, त्यापैकी बारा विधेयकं मंजूर झाली. पण मी आता तुम्हाला आकडेवारी सांगणार आहे की त्या विधेयकावरती चर्चा किती वेळा झाली आणि किती वेळ त्यांना अलॉट केलं होतं. राज्यसभेत पंधरा विधेयकं पास झाली, एकूण पंधरा विधेयकं दोन्ही सभागृहानं मंजूर केली, ज्यात इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीस, नॅशनल स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल दोन हजार पंचवीस, promotion and regulation of online gambling bill दोन हजार पंचवीस आणि बंदर मालवाहतूक संबंधित विधेयकं जसं की merchant shipping bill, Indian Ports bill, coastal shipping bill, G S T amendment for Manipur यांचा समावेश आहे. याशिवाय संविधानिक सुधारणा विधेयक, ज्यात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना मंत्री होण्यापासून अयोग्य ठरवणारं विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय झाला. हे दर्शवत आहे की सरकारचं विघ्न असूनसुद्धा सरकारनं मोठ्या खुबीनं विधेयकं मंजूर करून घेण्याकडं आपलं लक्ष दिलं आणि कोणत्याही चर्चेविना, म्हणजे आता मी तुम्हाला आकडेवारी दाखवतो की ह्या चर्चेत काय होणं अपेक्षित होतं, किती वेळ दिला होता आणि प्रत्यक्षात या विधेयकावरती चर्चा होताना काय घडले. आणि मग नेहमीप्रमाणे राज्यसभा उपाध्यक्ष हरिवंश राय हे म्हणाले की उत्पादकतेचा जो आकडा आहे युटिलिटीचा तो अडतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के आहे आणि हे फार चुकीचं आहे. संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू म्हणाले की हे अधिवेशन सरकारसाठी फलदायी आणि यशस्वी आहे, पण विरोधकासाठी मात्र ते फलदायी आणि यशस्वी नाही आहे. हे नेहमीच झालेलं आहे आणि म्हणून सरकारलाही त्याच्यामध्ये रस नाही आहे ह्या चर्चा करण्यामध्ये. आणि दुर्दैवाने विरोधकसुद्धा गोंधळ घालून केवळ माध्यमामध्ये उद्या कोणत्या हेडलाईन हेडलाईन्स येतील आणि आपला पॉलिटिकल एजेंडा जो काही राजकीय पक्षाचा आहे तो कसा साधता येईल एवढंच बघतायत. आणि म्हणून लोकशाही व्यवस्थेतली, खास करून संसदीय लोकशाही व्यवस्थेतले हे जे महत्त्वाचे शस्त्र आहेत ते कसे आपण वापरत नाही आहोत बघा. आता ह्या सगळ्या चर्चेदरम्यान असं दिसतं की चर्चा आणि पारदर्शकतेचा पूर्ण अभाव आहे. म्हणजे विधेयकं चर्चाविना पास होत आहेत, त्यातले संभाव्य दोष आणि प्रभावावर पुरेशी तपासणी होत नाही. मी आता आर बी आयच्या संदर्भामध्ये पुस्तक वाचतोय आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याच्या स्थापनेसाठी किती वर्ष चर चर्चा चालावी, तब्बल सात वर्ष चर्चा चालली आहे आणि सात वर्ष त्या विधेयकावरती चर्चा होऊन ते शेवटी विधेयक मंजूर झाले. आता असं म्हणणं हे म्हणजे असं इतकं एखाद्या विषयावरती सखोल विश्लेषण असू शकतं, चर्चा होऊ शकते असं मानणं म्हणजे अगदी मूर्खाच्या नंदनवनात आपण आहोत असं मानण्यासारखी परिस्थिती आहे. आता ऑनलाईन गेमिंग बिल आणि इन्कम टॅक्स बिल यासारखी महत्त्वाची बिलं होती, पण त्याच्यावरती कितीतरी वेळ दिला असूनसुद्धा अजिबात चर्चा झाली नाही. खरं तर ऑनलाईन गेमिंग संदर्भामध्ये मी सतत सांगतोय की ही आता या देशाला लागलेली कीड आहे, तर त्याच्यावरती सखोल चर्चा होऊन आणखी काय अमेंडमेंट करता यायला हवी ते बघणं अपेक्षित होतं. आणि मग सरकार नेहमीप्रमाणे आपली जबाबदारी टाळतंय असं दिसतंय. विरोधक विरोधकांनी कोणताही मुद्दा उपस्थित केला की चर्चाच करायची नाही आणि मग विरोधकांनी नेहमीप्रमाणे त्याच्यावरती गोंधळ घालायचा आणि सभागृहातनं बाहेर पडायचं. आणि त्याच्यातनं असं दिसतं आहे की ही जी आयुधं आहेत या आयुधांचा अजिबात वापर सरकारच्या विरोधामध्ये विरोधकसुद्धा करताना दिसत नाहीत. मी तुम्हाला दहा बिलांच्या आकडेवारी सांगतो. इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीस, त्याच्यासाठी चर्चेचा वेळ दिला होता बारा तास.
तुम्हाला विश्वास बसणार नाही की ह्या बिलावरती चर्चा किती मिनिट झाली असेल, पाच मिनिट, पाच मिनिट. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स नंबर दोन बिल आहे दोन हजार पंचवीस, taxation and laws amendment bill, त्याचा वेळ नाही, पण या इतक्या महत्त्वाच्या बिलावर चर्चा झाली आहे चार minute. National sports governance bill दोन हजार पंचवीस आणि national anti doping amendment bill दोन हजार पंचवीस, आठ तासाचा वेळ दिला होता चर्चेला, चर्चा झाली आहे चौतीस minute. Manipur G S T amendment bill चार तासाचा वेळ होता, चर्चा झाली बावीस minute. Mines and mineral regulation and development amendment, त्याचा वेळ चर्चेचा अलॉट केलेला नाही, तीस मिनिट चर्चा. I I M amendment bill सात मिनिट चर्चा. Regulation of online gaming bill सहा मिनिट चर्चा. इंडियन पोर्ट्स बिल तीन तास अलॉट केले होते, चोवीस मिनिट चर्चा. मर्चंट शिपिंग बिल दोन हजार चोवीस दोन तास अलॉट केले होते, वीस मिनिट चर्चा. आणि reservation of seats for schedule schedule tribes bill in Goa assembly दोन हजार चोवीस दोन तास चर्चेला वेळ दिले होते. केवळ हे एकमेव बिल आहे की जे रिझर्वेशनशी निगडीत असल्यामुळं त्याच्यावर चर्चा झाली आहे एक तास सत्तावन्न मिनिट. शेवटी प्रत्येक राजकीय पक्षाचा पॉलिटिकल एक अजेंडा आहे, त्या अजेंड्याच्या बाहेर काही कुणी पडायला तयार नाही आहे आणि त्याप्रमाणेच फंक्शनिंग होताना दिसते आहे. फंक्शनिंग ऑफ हाऊसेस, आणि हे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या रेकॉर्डवरून मी तुम्हाला सांगतोय, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा पं पंच्याण्णव टक्के आणि राज्यसभा शंभर टक्के चालली होती. दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्या अधिवेशनामध्ये लोकसभा एकशे पस्तीस टक्के आणि राज्यसभा एकशे बारा टक्के चालली होती. आणि विंटर सेशनमध्ये दोन हजार चोवीसमध्ये बावन्न टक्के लोकसभा आणि एकोणचाळीस टक्के राज्यसभा. त्यानंतर बजेट सेशनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एकशे अकरा टक्के दोन्ही राज्यसभा आणि लोकसभा चालले होते. आत्ता लोकसभा केवळ एकोणतीस टक्के आणि राज्यसभा केवळ चोवीस टक्के चाललेले आहे. जे तारांकित प्रश्न असतात ते तारांकित प्रश्न हे तर केवळ सात टक्के तारांकित प्रश्नांची उत्तरं दिली गेलेली आहेत. Question answered by minister budget session दोन हजार चोवीसमध्ये शहाऐंशी लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये अडुसष्ट. विंटर सेशन दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेत एकोणसाठ आणि राज्यसभेत वीस. बजेट सेशन दोन हजार पंचवीसमध्ये एकशे तेहतीस लोकसभेत आणि एकशे दहा शंभरच राज्यसभेत. आणि आता मान्सून सेशन दोन हजार पंचवीसमध्ये ह्या प्रश्नांना उत्तरं दिली आहेत केवळ तेहतीस लोकसभेत आणि पंधरा राज्यसभेमध्ये. No bills have been referred to department related standing committees. चोवीस टक्के या वेळेला असं दिसतं आहे की कोणतंच बिल हे रेफर केलं गेलेलं नाही. फंक्शनिंग ऑफ क्वेश्चन आवर्स खूप महत्त्वाचं आहे. बजेट सेशन दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेमध्ये तेरा पूर्णांक सहा आणि राज्यसभेमध्ये बारा पूर्णांक नऊ टक्के.
विंटर सेशनमध्ये लोकसभेत आठ पूर्णांक चार टक्के आणि केवळ चार टक्के राज्यसभेमध्ये. बजेट सेशन दोन हजार पंचवीसमध्ये अठरा पूर्णांक सात टक्के लोकसभा, एकोणीस पूर्णांक आठ टक्के राज्यसभा आणि मान्सून सेशनमध्ये केवळ चार पूर्णांक सात टक्के लोकसभा आणि एक पूर्णांक दोन टक्के क्वेश्चन आवर्स राज्यसभेमध्ये चर्चेला आले. फंक्शनिंग ऑफ the houses ते मी तुम्हाला आधीच आकडेवारी सांगितली. जर ही परिस्थिती असेल की आपल्या देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये इतक्या निम्न स्तरावरचं फंक्शनिंग सुरू आहे, निम्न स्तरावर क्वालिटीच्या आणि वेळेच्या संदर्भात बोलतोय मी, मला माहिती आहे की प्रश्न उत्तराच्या तासामध्ये खूपच मूलभूत प्रश्नावरती काही आमदार प्रश्न विचारतात, हे मी अनेक अधिवेशनं कव्हर केल्यानंतर सांगतो. पण आता ज्या पद्धतीनं राज्यसभा आणि लोकसभा फंक्शन करतायत तर हे लोकशाहीचं गळा घोटण्याचं काम सध्या सुरू आहे. जर विरोधकांचा असा आरोप असेल की सगळ्या केंद्रीय यंत्रणांच्या माध्यमातून तो प्रयत्न सभागृहाच्या बाहेर सुरू आहे, तर सभागृहाचं कामकाज उत्तम रीतीनं चालवून सरकारला, सत्ताधारी घटक पक्षाला प्रश्न का विचारू नये विरोधकांनी? आणि विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नाला अधिक चांगल्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी का उत्तरं देऊ नये? थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न हाच असतो की गंभीर विषयावरती तितक्याच गंभीरपणे आणि महत्त्वाचं म्हणजे अभ्यासपूर्ण पद्धतीनं विश्लेषण व्हायला हवं, ती आकडेवारी महाराष्ट्रानं समजून घ्यायला हवी सोप्या भाषेत. आणि मला आनंद आहे की कोणताही गंभीर विषय असो तो तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याच्यावर विश्लेषण करत आहात. महत्त्वाचं म्हणजे मला असंख्य लोक भेटत आहेत की मी गाडी चालवताना तुमचा व्हिडिओ ऐकतो, मी रोज वॉकिंग करताना तुमचा व्हिडिओ ऐकतो, मी झोपण्याच्या आधी तुमचा व्हिडिओ ऐकतो आणि हे एका अभ्यासपूर्ण केलेल्या प्रयत्नाची दखल आहे आणि मला त्याचा आनंद आहे. थांबूया आपण इथे. Thank you so much.